आता त्यानं पाहिलं मला. बघा मित्रांनो, मोर कसा नाचतो. खूप जवळ आहे माझ्या, अगदी एक पन्नास मीटरवरच आहे. आम्ही पाळल्यासारखाच मोर आहे, दररोज इथंच राहतो, अजिबात भेट नाही मला ते. ऐक खरं, जरा जवळून आपण झूम करून पाहू. आणि हा शेतातला मोर आहे, आपण काय पाळलेला नाही हा. बघा तो आता कसा दिसतोय. कधीतरी मोर असा भेटलो वाटला होता मला नाचताना जवळून. तीस चाळीस मीटरच असेल लांब, लय जास्त पण लांब नाही, जवळच आहे.
हवेमुळे एक साईड पंख त्याचे वाकायलेत. अजिबात भिना झालाय मला ते.